तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी, तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. शरीराचे आणि मनाचे लचके घेणारी आणि ओरबडणारी गिधाडं पाहिली मी. मी कधी नाही उमलणार, बहरणार नाही, कधी मनापासून हसणार, अशा यातना सोसल्या आहेत मी एकटीनं. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. कधी काळी माझा श्वास थांबला होता. वाटलं होतं तो कायमचा थांबावा, पण तसं होत नसतं तुमच्या जगात. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. माझी स्वप्न होती नाजूक फुलपाखरासारखी, नाजूक, सुंदर आणि इवलीशी. त्यांचा विचार केलास कधी? कोमेजलस आरक्षणात. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. आता माझं जगणं कठीण होईल. कावळ्याच्या काकस्पर्शाची जाणीव आता मला होईल, पण जाणीव तुला कधी होणार? कारण तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. तुझ्यात होता जोश, तुला हवा होता स्पर्श, आणि मला हवी होती स्वप्नातील नाती. ज्यांना नव्हतं आभाळ, तेच तुझ्या कुशीत सामावलं होतं. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. मी ठरवली होती माझी स्वप्न माझ्या आयुष्याची, इवल्याशा घरट्याची आणि चिमुकल्या पिल्लांची. सारी धुळीला मिळाली तुझ्या तुझ्या एका क्षणाच्या ध्यासाने. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. आता ती मी नव्हते आणि तूही तू नव्हता. लहानपणी मायेच्या हाताने बाप झाला होतास, शाळेत सोडताना मोठा भाऊ झाला होतास, तर शाळेत हात धरून पाठीवर गिरवताना शिक्षकही झाला होतास. मग क्षणात इतका कसा बदललास? सर्व नात्यांना तिलांजली देत. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. कधी काळी एकदा वाजवली असशील घंटा देवळाची, मागितला असेल आशीर्वाद देवरदायिनी मनाशी. त्याच मातेच्या चरणी ठेवले असेल मस्तक. मग का नाही थरथरला तुझा हात माझ्या अंगाशी झोंबताना? नजर का नाही पाझरली माझा श्वास रोखताना, कारण तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. सोबती म्हणून साथ देणार होतास, आधार म्हणून हात देणार होतास. मग इतका का बदललास एका क्षणात सैतानाच्या वेशात? तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार. तुझं आता समाधान झालं असेल. एखाद्या क्षणापुरता तू परत जागा होशील, परत एखादा पराक्रम गाजवण्याकरता. पण प्रत्येक वेळी माझ्यासारखी कोणी मिळेल असं होणार नाही. ती असेल दुर्गा, ती असेल महिषासुरमर्दिनी. आणि तेव्हा तू पाहत असशील उघड्या डोळ्यांनी कायमचे डोळे बंद करून घेण्यासाठी. तू पाहत होतास उघड्या डोळ्यांनी माझा उद्ध्वस्त शृंगार.
आवडलं तर सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर पण करा.